श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तू मला तुझा गुरुपिता मानला आहेस, मग प्रत्येक प्रश्नासाठी तू इतका विचलित होऊ नकोस, कारण योग्य वेळ येताच तुला त्या प्रश्नाचे उत्तर दिल्या जाईल. जरा थांब, वाट बघ. तुझ्यात ते सामर्थ्य मी देत आहे, तुझ्यात ती शक्ती देत आहे, तुझ्यात तो संयम देत आहे. बाळा, कधीकधी खूप घाईघाईने निर्णय घेण्याची आवश्यकता नाही. थोडे थांबा, विचार करा की तुम्ही जे काही कार्य करत आहात ते तुमच्यासाठी हितावह आहे का? जर तुमचे उत्तर हो असेल तर मग पुढे चालत राहा, कारण तुमचे त्यात कल्याणच होणार आहे. देव तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आले आहेत. तेव्हा जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर तुमच्या आयुष्यात तुम्ही असे वळण पाहणार आहात आणि अशी प्रगती साधणार आहात ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. देव म्हणतात, बाळा, संदेशाला टाळले नाहीस, बरे केलेस. हा संदेश मी तुझ्याकरताच दिला आहे. या सृष्टीतल्या कणाकणात तू माझे वास्तव्य पाहशील. तू जेव्हाही या सृष्टीकडे पाहशील आणि तू जे काही प्रार्थना करशील ते हे ब्रह्मांड तुला देण्यासाठी आणि तुझा देव तुझ्यापर्यंत नक्कीच येईल. यावर जो कोणी विश्वास ठेवील त्याला ते देवाचे चमत्कार देखील प्राप्त होतील. तुम्ही काही अपेक्षा करत आहात त्याहीपेक्षा तुमचा देव तुम्हाला दुप्पट द्यायला आला आहे. तेव्हा आता काळजी करणे थांबवा. देव म्हणतात, बाळा, आज जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश पूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण आस्थेने जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकील तर त्याच्या घरी सुख, समृद्धी, आनंद येईल. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तुमचे दुःख आणि तुमचे क्लेश संपण्याच्या मार्गावर आहेत. बाळा, माझा आशीर्वाद ते तुमच्यातून काढून घेत आहे जे तुम्हाला त्रासदायक ठरणार आहे. मग ते तुमचे विचार असोत की तुमच्याकडे कुणी पाठवलेली नकारात्मक ऊर्जा असेल. बाळा, तू या जगात खूप काही भोळा आहेस. तुझ्याकडे येणारे प्रत्येकजण तुला खूप काही प्रेमाच्या दृष्टीने पाहतात असे नाही.
मी त्यांना जाणतो जे तुझ्या विरोधात असून देखील तुझ्यासमोर मान वर करून तुझ्याकडे त्या नजरेने पाहतात. बाळा, मी आता त्यांना ओळखून आहे आणि मी त्यांना तुझ्याकडून दूर करू इच्छितो, कारण ते तुझ्याजवळ जिथपर्यंत राहतील तिथपर्यंत तुझी प्रगती साधणे तुला अवघड होत आहे हे मी जाणले आहे. तेव्हा आता तू केलेल्या प्रयत्नात आणि तू केलेल्या प्रार्थनेत तू मला प्राप्त केले आहेस असे या क्षणापासून मान, कारण देवाचा आशीर्वाद तुझ्यापर्यंत आला आहे. देवाचा हा दिव्य संदेश तू पूर्ण श्रद्धेने ऐकत आहेस. बाळा, तुझ्या कार्यातले ते विघ्न नाहीसे होणार आहे. जे कोणी तुमच्याकडे त्या दृष्टीने पाहत आहे, जी तुमच्याकडे नकारात्मक ऊर्जा देत आहेत, त्यासाठी मी काही माझे असे चमत्कार तुला देत आहे ज्यामुळे त्यांचे विचार तुझ्यासाठी अगदी सहजतेने नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे वळवले जातील. होय बाळा, जे जे आजपर्यंत तुझ्या विरोधात कार्य करत होते, तुला त्या कार्यात पुढे जाऊ देत नव्हते, खूप काही विघ्न येत होते, पण आता इथून पुढे तू पाहशील की तेच काही लोक तुला मदत करायला येत आहेत. तुला ते असे सहाय्य प्रदान करत आहेत जिथे ते तुझ्यासाठी नकारात्मकता दाखवायचे. तू काहीही केले तरी ते तुझ्यासोबत तशा वाईट बुद्धीने विचार करायचे, पण आता मात्र त्यांच्या बुद्धीत तो फरक केला जाईल आणि ते तुझ्यासाठी नेहमीच सकारात्मक विचार ठेवणार आहेत. तू केलेली पूजा कुठेही विफल झालेली नाही. मला माहीत आहे तू खूप काळापासून त्या गोष्टींची वाट पाहत आहेस जे तुला हवे आहे, पण त्यासाठी इतका उशीर का लागला तू असा मला प्रश्न करत आहेस. बाळा, त्याचे उत्तरही तुला लवकरच प्राप्त होणार आहे. जेव्हा आता मी तुझ्यापर्यंत येऊन तुला हे मार्गदर्शन देत आहे की आता निश्चिंत होण्याची वेळ आहे. जे कोणी तुमचा विरोधाभास आजपर्यंत करत होते ते तुमच्या एकाच बाजूचा विचार करत होते, पण त्यांनी नाही तुमचा चांगला स्वभाव पाहिला आहे, नाही तुमच्यातली ती चांगली गुणं पाहिली आहेत. त्यामुळे देवाने आता त्यांना ते दाखवणे सुरू केले आहे, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस आणि तुझ्यात ते सर्व काही गुण आहेत जे एका चांगल्या आत्म्यात आहेत. तू कुणाशीही वैराने वागत नाहीस. तुझ्या मनात कुणाबद्दलही द्वेष भावना नाहीत. तू कुणाचेही काही वाईट व्हावे असे कधी असे चिंतत नाहीस. त्यामुळे माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार निरंतर तुझ्यापर्यंत येऊन तुला ती मदत करणार आहेत. बाळा, जर तुम्ही त्या खूप काही आर्थिक प्रश्नांनी यावेळेस ग्रस्त आहात तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज तुम्हाला आनंदाची बातमी देऊ इच्छितो की येणारे 15 दिवस तुमच्यासाठी इतके काही उन्नती आणि इतके काही आर्थिक प्रश्न सोडवणारे ठरणार आहेत, ज्यामुळे तुमचे जीवन खूप काही तुम्हाला गुंतागुंतीचे जाणवत आहे, पण त्यातून तुमची सुटका लवकरच होणार आहे. तो गुंता तुमचा सोडवल्या जाणार आहे. देव तुम्हाला त्यासाठी देवदूताची मदत देणार आहेत. देवदूत तुमच्याकडे येऊन तुम्हाला ती मदत देतील. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. कुणीतरी येऊन तुला अशी मदत करणार आहे. ज्या प्रश्नात तू आहेस तो प्रश्न लवकरच सोडवल्या जाईल. देवावर विश्वास ठेव. जे कोणी काही नवीन कार्याची सुरुवात करत आहेत त्यासाठी मी सांगू इच्छितो की त्यांना खूप काही आनंद आणि खूप काही भरभराट पाहायला मिळणार आहे. बाळा, थोडा धीर धर, कारण हे सर्व काही तुम्ही पुढील काळात प्राप्त करणार आहात. देवाचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. देव म्हणतात, तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब माझी सेवा करत आहात. ईश्वर चिंतनासोबत तुम्ही जी काही चांगली कर्म करत आहात त्यात मला तुझा आधार व्हायचे आहे. बाळा, मी तुझ्यासाठी निरंतर येथे उपस्थित आहे. तुला जेव्हा कधी कोणत्याही मदतीची साथ हवी आहे तर ती तुला नक्कीच देण्यात येईल. बाळा, ज्या वेळेस तुम्ही खूप काही ठिकाणी मदतीसाठी भटकता, मग ते तुमचे मित्र असोत, नाते असोत की आणखी कोणी ओळखीचे, पण त्या ठिकाणाहून तुम्हाला निराशा हाती येते आणि तुम्ही शेवटी मग देवाकडे येऊन ती प्रार्थना करता की देवा, मी सर्व काही करून थकलो आहे, मला तुमच्याकडून मदत हवी आहे. होय बाळा, त्या क्षणाला माझा चमत्कार तुला प्राप्त होतो, कारण तू सर्वात शेवटी माझ्याकडे येऊन प्रार्थना करतोस. तेव्हा मी इच्छितो की सर्वात आधी तू माझ्याकडे प्रार्थना कर. तुला जे काही हवे आहे ते माझ्याकडे माग. बाळा, जेव्हा तुम्ही इतरांना तुमचे दुःख सांगता, काही क्लेश सांगता, त्या क्षणाला प्रत्येकजण तुमची किंमत करेल, तुमच्याकडे त्या दृष्टीने पाहील. असे कधीकधीच होते, पण विरोधाभास करणारे तर आणखीनच त्यात भर टाकतात. त्यामुळे तुम्ही देवांचा सहारा घ्या.
देव तुमच्यासाठी इथे अनंत काळासाठी आहेत बाळा. तेव्हा चिंता करणे आणि मनात जी काही भीती असेल ती भीती काढून टाका, कारण तुमचा देव तुमच्यासाठी निरंतर येथे उपस्थित आहे. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा काही माझी प्रार्थना केलेली आहेस त्या प्रार्थनेला स्वीकार करून मी तुझ्याकडे माझे देवदूत पाठवत आहे. देवदूत तुझ्याकडे ते आनंद घेऊन येत आहेत ज्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहे. तुमच्याकडे आता लवकरच एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे, जी तुम्ही खूप काळापासून अपेक्षित होतात, पण त्यावेळेस योग्य वेळ नव्हती, पण आता योग्य वेळ येत आहे ती आनंदाची बातमी प्राप्त होण्याची. तुमचा कठीण काळ या क्षणाला संपत आहे. काळजी करण्याऐवजी प्रत्येक गोष्टीबद्दल प्रार्थना करा, देवाला तुमच्या गरजा सांगा आणि त्यांचे आभार माना. विश्वास ठेवा की तुमच्यासाठी देव कार्य करत आहेत. होय बाळा, जर तुम्ही यावर विश्वास ठेवलात तर नक्कीच ते तुमच्यासोबत चमत्कार घडायला लागतील. जे आजपर्यंत घडले नव्हते ते घडायला लागेल. देव म्हणतात, बाळा, मी अशक्यही शक्य करणारा देव आहे. मी तुझ्यासाठी ते सर्व काही देणार आहे जे तू माझ्याकडे अपेक्षित करत आहेस. देव म्हणतात, बाळा, मी माझा मदतीचा हात तुझ्याकडे देत आहे. तू ती मदत घेण्यासाठी, स्वीकारण्यासाठी तयार आहेस, सज्ज आहेस. देव म्हणतात, तुम्ही एका अशा विशेष हंगामात प्रवेश मिळवत आहात जिथे तुम्हाला ती भरभराट, ती विपुलता प्राप्त होणार आहे. या हंगामात प्रवेश करण्यासाठी तुम्हाला फक्त देवावर श्रद्धा आणि विश्वास ठेवायचा आहे आणि पुढे चालत जायचे आहे. देव म्हणतात, तू तुझे कर्म करत पुढे चालत राहा, कारण तुझ्या कर्मामुळे तू त्या हंगामात प्रवेश करणार आहे आणि देवावर केलेल्या विश्वासामुळे तुला ते सर्व काही साध्य होईल जे आजपर्यंत साध्य नव्हते. बाळा, माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार निरंतर तुमच्यासोबत घडताना तुम्ही पाहाल. तुमच्यासाठी एक आर्थिक मोठी मदत येत आहे जी तुम्हाला अपेक्षितही नव्हती, ती तुमच्याकडे अनपेक्षितरित्या येणार आहे. देवाने तुमचे सर्व काही प्रश्न सोडवण्यासाठी काही नियोजन केले आहे. देव म्हणतात, जर तू माझ्यावर विश्वास ठेवशील तर तुला ते चमत्काराच्या रूपात प्राप्त होईल. बाळा, मला माहीत आहे की तू हे सर्व काही प्राप्त करत असताना आनंदी राहशील आणि तुझे मन तुझ्या कार्यात आणि तुझ्या आयुष्यात अधिक लागेल. होय बाळा, हेच मी इच्छितो. आणि तू जेव्हाही मनपूर्वक श्रद्धेपूर्वक माझ्याकडे येऊन नामस्मरण करतोस तेही मी ऐकत आहेत. तुम्ही केलेली प्रार्थना मी कधीही विसरलेलो नाही. मी कधीही त्याकडे दुर्लक्ष केलेले नाही. कधीकधी काही काळ असतो जो तुमचे परिवर्तन घडवण्यासाठी तुम्हाला द्यावा लागतो. होय बाळा, आताही तसेच काही झाले आहे. तुमचे शुभ परिवर्तन खूप काळापासून थांबवण्यात आले होते, पण आता मात्र ते वेगवान गतीने तुम्हाला प्राप्त होतील. ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात, आता ती वेळ येत आहे ज्यात तुम्ही सुख, समृद्धी, आनंदाची प्राप्ती करणार आहात. जे कोणी माझ्याकडे त्या आरोग्यासाठी प्रार्थना करत आहेत त्यांचे आरोग्य देखील उत्तम राहण्यास सुरुवात होणार आहे. त्यांच्या खूप काही समस्या ते या दिवसात संपताना पाहतील, कारण देवांचा आशीर्वाद निरंतर त्यांच्यावर आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. देव म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुमच्यासाठी चमत्काराचा ठरेल. हा आठवडा तुमच्यासाठी यशाने भरलेला आहे. तुम्ही ज्या ठिकाणी आपले कार्य करत आहात त्या ठिकाणी तुम्हाला खूप मोठे यश प्राप्त होणार आहे, कारण तुम्ही त्यात मन लावून कार्य करत आहात. जेव्हा कोणी मन लावून कार्य करतं त्याला देवही थांबवू शकत नाही आणि देवांचा चमत्कार तुमच्यासाठी निरंतर येत राहतो. बाळा, जेव्हा कर्माची गती वाढते तेव्हा तुमच्या यशाची गतीही वाढते. तेव्हा यशस्वी होण्यासाठी देवाचा आशीर्वाद निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. देव म्हणतात, बाळा, मी आज तुझ्यापर्यंत येऊन तुझ्यावर माझ्या आशीर्वादाचा आणि माझ्या प्रेमाचा वर्षाव करू इच्छितो. तू ते घेण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी तत्पर आहेस? जर तू तत्पर आहेस तर होय स्वामी, मी तत्पर आहे अशी कमेंट कर. बाळा, जेव्हा तुम्ही काही खूप क्लेशातून जाता, दुःखातून जाता, त्याही क्षणाला मी कुठल्या ना कुठल्या रूपात तुमच्यासोबत राहून तुमची मदत करत आहे हे विसरू नका. कारण देव होते, देव आहेत आणि देव राहणार. कारण देवांची कृपादृष्टी निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. बाळा, मी तुझ्या संपूर्ण कुटुंबाचे संरक्षण करत आहेत.
तुला या दिवसात माझे कितीतरी अनुभव येणार आहेत. बाळा, जेव्हा तुम्ही माझ्याकडे येता, नामस्मरणाने मला हाका मारता, तेव्हा मीही तुमच्या त्या कार्यात मदत करतो ज्या ठिकाणी तुम्हाला अशक्यता वाटते, खूप काही भीती वाटते, अशा ठिकाणी मी माझ्या आशीर्वादाने तुम्हाला परिपूर्ण करून तुमचे ते कार्य सोपे आणि सहज करून देतो. बाळा, जेव्हा तुम्ही विश्वासाने माझ्याकडे याल तेव्हा माझे आशीर्वाद आणि चमत्कार निरंतर प्राप्त कराल. देव म्हणतात, तुला माहीत आहे ना, अनंत ब्रह्मांडाचा ब्रह्मांड नायक तुझ्या पाठीशी उभा आहे, तेव्हा कसली भीती, कसले घाबरणे. तेव्हा बाळा, आपल्या कार्यात मन लाव, मी निरंतर तुझ्या पाठीशी उभा आहे. तू जेव्हाही माझ्या आशीर्वादाची वाट पाहशील तेव्हा तेव्हा माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत राहतील. तू सेवेने माझ्या मार्गात आला आहेस, तू श्रद्धेने माझ्या मार्गात आला आहेस, तेव्हा तुझ्या मार्गातल्या अडचणी दूर करण्यासाठी तू सांगणेही आवश्यक नाही. मी त्या तशाच दूर करू इच्छितो आणि तुझ्यासाठी मोकळा आनंदी मार्ग तयार करू इच्छितो. बाळा, जेव्हा तुम्ही सेवा करता आणि त्यासाठी प्रार्थना करून माझ्याकडे ती विनंती करता, त्याही आधी माझा आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करणे सुरू करतो. देव म्हणतात, बाळा, आज तुला माझ्या शक्तीचा अनुभव प्राप्त होणार आहे. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. काही पुढील मिनिटात तुम्ही असे काही अनुभव करणार आहात जे तुम्ही या आधीही अनुभव केलेले आहेत. देवांची कृपा आणि देवांचे आशीर्वाद तुमच्यावर आहे याची तुम्हाला नक्कीच खात्री पटेल. मी तुझ्यासाठी निरंतर येथे उपस्थित आहे. तुझी जी काही मदत करायची आहे ती मी लवकर करणार आहे. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. या क्षणाला जो कोणी स्वामीप्रिय बाळ हा संदेश ऐकत आहेत त्यांना स्वामी सांगू इच्छितात की त्याच्या सर्व काही मनोकामना, इच्छा लवकरच देव पूर्ण करणार आहेत, तेव्हा चिंता करणे सोडा. तुमचाही स्वामींच्या शक्तीवर आणि अद्भुत चमत्कारांवर विश्वास असेल आणि काही चमत्कार तुमच्या आयुष्यातही घडले असतील तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. होय स्वामी, मी अनुभव केले आहे अशी कमेंट करा. जेव्हा तुम्ही हे सर्व काही अनुभव केले आहेत तर तुमचा विश्वास अधिकाधिक स्वामींवर वाढला आहे. तेव्हा देवाचे नामस्मरण आणि देवाचे चिंतन निरंतर करत राहा, कारण देव तुमच्या आयुष्यात त्या जागा ज्या अंधाऱ्या आहेत त्या देवाच्या प्रकाशाने भरू इच्छितात. त्यासाठीच तुमच्यासाठी देव चमत्कार घडवून आणत आहेत. तेव्हा ते स्वीकार करण्यासाठी तत्पर राहा.
होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करा. जे कोणी स्वामीप्रिय बाळ यावेळेस देवाजवळ जी काही प्रार्थना करत आहेत त्यांना ते लवकरच प्राप्त हो. त्यांची मुले बाळे सुखी, आनंदी आणि प्रगतिशील राहोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. त्यांच्याकडे ती भरभराट आणि ते ऐश्वर स्वामी देवोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींना त्रिवार वंदन करून स्वामीच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.